आजच्याही तुमच्या त्याच रेकॉर्डिंगमध्ये अंदाज तोच आहे आणि तारीखसुद्धा ती आता त्या अंदाजाची जी लिमिटेड तारीख दिली होती आपण सव्वीस सत्तावीसपर्यंत काय घडणार आहे आणि नंतर उघाड कधी मिळणार आहे या संदर्भात बोललेलो आहे. आणि कालचा तसेच परवाच्या लाईव्हमध्ये आपण शेतकऱ्यांना माहिती दिली आहे. तुमचा पण त्यातला काही पंचवीस टक्के ऑडियन्स आपल्या तोडकर हवामान अंदाज चॅनलवरती आहे, तर त्यांना माहिती मिळालीच आहे.
हो.
तर कसं आहे, नाशिक, मालेगाव, जळगाव यांना आजच्या दिवस झडीसारखं स्वरूप पाहायला मिळणार आहे, कारण की गुजरात, एम पी लगतच्या भागांमध्ये एक लो प्रेशर खूप खतरनाक पद्धतीनं ते गेलेलं आहे.
हां.
त्यामुळे कालच्याही परवाच्याही लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सगळ्या भागामध्ये वारे जोराने वाहले असतील आणि वाऱ्याचा प्रभाव हा उद्याच्या दिवस सत्तावीस तारखेपर्यंत कमी अधिक प्रमाणात आहेच.
हो. हं.
आजचे इतके नाही पण उद्याचे दिवस आहे. सगळ्यात जास्त वारे उद्या आज सव्वीसला देखील धुळे, नंदुरबार, शहादा, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगरच्या म्हणजे बघायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात सगळ्या ठिकाणी. उद्या मात्र पूर्व विदर्भ आणि पूर्व महाराष्ट्र वारे थोडी शांत होतील, वातावरण देखील पूर्व विदर्भाकडनं मोकळं होत जाईल. मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये शेतकऱ्यांना कामे करता येईल, थोडी गरमीची लेवल वाढणार आहे. त्यामुळे ऐंशी टक्के भागांना उघडीप आहे, मात्र वीस टक्के भागांना एखाद दोन ढगांची फळी निघून पाऊस होऊ शकतो. ते गावं दहा पाच दहा पाच प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये पाहायला मिळू शकतात. आता एकंदरीत कंडिशन मोकळीक होण्याची उद्याच्या सत्तावीस ऑगस्टला पूर्व विदर्भाची आपण पूर्वकल्पना दिली, तर आता पश्चिम महाराष्ट्रात देखील नगर जिल्ह्यामध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस राहील. घाटमाथ्यावरती, मुंबई कोकण किनारपट्टीवरती हा पाऊस राहणारच आहे, त्यांना उघडीप नाही आहे. पण जी कंडिशन आपण पाहतोय पूर्व विदर्भाची, सॉरी पश्चिम महाराष्ट्राची, खानदेशाची, या खानदेशाला विश्रांती उद्यापासून मिळते. उद्या सकाळपासून नाही मिळायची, कारण की ढगाळ वातावरण राहील या भागामध्ये, एकदमच बंद होणार नाही आहे. पण जसं जसं दिवस वरती येईल, अकरा बाराच्या पिरियडमध्ये हळूहळू वातावरण मोकळं व्हायला सुरुवात होईल. मात्र नाशिक क्षेत्रामध्ये इगतपुरी वगैरे भागामध्ये काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. पूर्व भागामध्ये नाशिकचा पाऊस नाही आहे, काही ठिकाणी दहा पाच दहा पाच ठिकाणी होऊ शकतो, एवढी मोठी कंडिशन नाही. ऐंशी टक्के टक्केवारीनुसार उघड आहेच. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड परिसर या भागांमध्ये स्थानिक वातावरणाचा इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये टक्केवारीमध्ये पंचवीस टक्के एवढी वाढ आहे, पाऊस होऊ शकतो. पण पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना कामे करायला खूप संधी मिळणार आहे. आता शेतकरी असं समजून जातील की हे पंच्याहत्तर टक्क्यामध्ये आम्ही येईल की नाही, कारण की आता ॲक्च्युअल कंडिशन पाहिले तर पंचवीस टक्क्यामध्ये आम्ही आहेत आम्ही आहेत असं शेतकऱ्यांना घाबरगुंडी उडेल. पण सगळ्यांनी कामं करायची ही कंडिशन जी आहे ती दिवस मावळता होणार आहे, त्यामुळे दिवसभर कुणालाही त्रास नाही आहे.
हो.
त्यामुळे शेतकऱ्यांनी सगळ्यांनी दिवसभर कामं, शंभर टक्के शेतकऱ्यांनी दिवसभर कामं करायची. आभाळ ज्या ठिकाणी दिसेल तुम्हाला चार पाचच्या पुढे, त्या शेतकऱ्यांनी आपलं काही काम असेल तर आवडतं घ्यायचं, किंवा आपलं मूग असेल, चवळी असेल, कुठल्याही शेतात काम करत असाल त्याला आवडतं घ्यायचं आहे. एक तासाचा अर्धा तासाचा तिथून पुढेही मिळणार आहे.
हं.
त्यामुळे त्या आणि सोडलेल्या भागांना जो पाऊस अजूनही विहिरीला पाणी वगैरे नाही अशा भागाला शेतकऱ्यांनी चिंता करायची नाही. एकतीस तारखेपासून लो प्रेशर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एक दाखल होतंय, काही ठिकाणी तीसला दाखल होतो, तो भाग म्हणजे पूर्व विदर्भाचा आहे. तो उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र देखील घेणार आहे. व्याप्ती मात्र कमी जरी असली तरी त्यातली कव्हरिंग एरिया चांगला आहे, म्हणजे पाण्याचं प्रमाण, पाण्याच्या थेंबाची जाडी अशा प्रकार सर्व याच्यामध्ये जास्त आहे. आणि ज्या भागांना अति पाऊस झाला आहे यांच्या भागामध्ये मात्र पुढे थोडंसं संकट ऑगस्ट सॉरी सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आहे. त्याची पूर्वकल्पना देखील तुमच्या माध्यमातून आपण खूप वेळ दिली आहे आणि आताही देण्याचा प्रयत्न करतोय, कारण की सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दोन टप्पे पावसाचे पुन्हा आहेत.
हो.
एक पहिला टप्पा म्हणजे सुरुवातीलाच एक दोन तारखेलाच तो स्टार्ट होतोय किंवा एकतीस तारखेलाच तो स्टार्ट होतोय ऑगस्टच्या, आणि दुसरा टप्पा जो आहे तो आठ ऑगस्ट किंवा बारा ऑगस्ट दरम्यान परतीचा प्रवासाची कंडिशन आहे.
हं.
त्यामध्ये गरमीची लेवल हाय लेवलवरती असल्यामुळे मोठ्या थेंबाचा पाऊस, मुसळधार पाऊस, ढगफुटीचे प्रकार हे महाराष्ट्राच्या अगोदरही पाहिले, त्यानंतरही पाहायला मिळतील अशी कंडिशन महाराष्ट्रातल्या बऱ्याच जिल्ह्यांना आहे. त्या जिल्ह्यांची जसं जसं कंडिशन त्या दहा बारा तारखेची व्याप्तीची लक्षात येईल आपण तसं तसं त्याचा उल्लेख देखील तुमच्या चॅनलच्या मार्फत करीत जाऊ किंवा आपल्या तोडकर हवामान अंदाज डॉट कॉमला देखील करत जाऊ.
हां. तर सर, शेतकऱ्यांचे काही प्रश्न होते की बुवा आम्हाला चार पाच दिवसाची उघडीप कधी मिळणार?
बघायला गेलं ना साहेब, उघडीचा वेगळा अर्थ निघतो. बरेचसे शेतकरी मागच्या वेळेस आपल्याला खंड विचारत होते, त्याच वेळी शेतकरी पाणीपत देखील देत होते.
हां, हां.
आणि ज्यावेळेस आपण त्या खंडाच्या रिपोर्टमध्ये सरळ सरळ सांगितलं की ह्या तारखेला गरमीची लेवल वाढून आहे, लाल खंड आहे. आता ही उघडीप देखील त्याच कंडिशन आहे. प्रत्येक जिल्ह्यांना उघडीप मिळणार आहे, पण त्यातल्या काही गावांना ती उघडीप मिळणार नाही. पुन्हा ते शेतकरी कमेंट करतील की आमच्या भागात उघडीप मिळाली नाही, तुम्ही अशी कशी उघडीप सांगितली होती. त्यामुळे आपण टक टक्केवारीनुसार आपण सांगण्याचा प्रयत्न करतो.
आता मागील
ऐंशी टक्के भागांना सगळ्या जिल्ह्यांना उघडीप आहे, पण त्यातले वीस टक्के भाग जो आहे तो पावसाच्या रडारवरती, स्थानिक वातावरणाच्या रडारवरती ते, आणि ही कंडिशन त्या वीस टक्के भागांना रोजच नाही आहे, ती दिशा बदलून आहे, भाग बदलून आहे.
हां.
पण मी पहिलेही सांगितलं रेकॉर्डिंगच्या सुरुवातीलाच तुम्हाला की सगळ्यांनी कामं सुरू करायची आहेत, पण कामं आटपायची वेळ जी आहे ती चार पाचची आहे. त्यावेळेस कामाला आवर्त घ्यायचं, त्यावेळेस आपण तर काम आटपती घेतोच, पण तिथून पुढे जर तुमच्या भागांच्या पश्चिम साईडकडनं थोडंसं क्रॉसमध्ये दक्षिण साईडकडनं म्हणजे नैऋत्य साईडकडनं जर आभाळ निघला असेल तर तिथून आपल्याला पळ काढायचे आहे किंवा आपलं काम जे आहे ते आवर्त घ्यायचं आहे.
हं. हं. हां.
ते दोन टप्प्यामध्ये पाऊस आहे. एक तर म्हणजे एकतीस ऑगस्टपासून ते एक दोन सप्टेंबरला भाग व्यापक भाग व्यापक तो व्याप्ती करणार आहे. एकदमच तो सगळा भाग वापरणार नाही आहे. पश्चिम महाराष्ट्राला जितका लेट पाऊस चालू आहे आता, उदाहरणार्थ धुळे, नंदुरबार, शहादा परिसरामध्ये तितक्या उशिरापर्यंत त्यांना उघडीप मिळणार आहे.
तर
आणि मध्य महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यामध्ये उघडीप आता कालही काही ठिकाणी थोडा जोर कमी झालेला आहे. आज बऱ्याच ठिकाणी उघडीप पाहायला मिळाली आहे. आभाळांच्या फळ्या निघत आहेत, पण गारवा वातावरणामध्ये ह्युमिडिटी लेवल राहिली नाही आहे, वारे जोराने आहे, त्यामुळे पावसाचा थेंब बनत नाही आणि पडणारही नाही, अशी कंडिशन पाहतोय. पण संध्याकाळच्या वेळेला काही ठिकाणी ही कंडिशन पाहायला मिळू देखील शकते. ही सव्वीस तारखेची कंडिशन तुम्ही सुरुवातीला देखील ऐकली आहे. आता सत्तावीस तारखेला ऊन कडक असल्यामुळे गरमीचे लेवल वाढल्यामुळे दहा ते पाच गावांना प्रत्येक तालुक्यामध्ये पाऊस होऊ शकतो, पण त्यातही तेवढी व्याप्ती नाही आहे.
हां. हं.
व्याप्ती म्हणजे खूपच जागा घेईन, खूपच गाव घेईन अशी कंडिशन नाही आहे. त्यामुळे ज्यांचे मूग वगैरे काही काढणी चालली असेल ते ह्या दोन तीन दिवसामध्ये काढू शकता. आणि विशेष म्हणजे एकोणतीस तारखेच्या नंतर पूर्व विदर्भाचा टायमिंग संपते, तो भाग म्हणजे चंद्रपूर, गोंदिया, भंडारा वगैरे भाग आहे. त्यात यवतमाळ आणि नांदेड येतोय. नांदेडला उद्याच्या डेटला देखील सत्तावीस तारखेला स्थानिक वातावरणाचा पाऊस आहे, व्याप्ती तीस टक्के आहे, सत्तर टक्के भागांचा पाऊस होणार नाही आहे.
आणि वाऱ्याचा वेग प्रचंडच खूप वाढलेला आहे सर.
वाऱ्याचा वेग मी पहिलेही सांगितलं तुम्हाला की गुजरात आणि एम पीच्या बाउंड्रीलगतच्या भागाने एक लो प्रेशर आहे, ते आता निघून चाललं आहे कराचीकडे, पाकिस्तानकडे. तर त्याच्यामुळं तो वारे जे आहे ते असे जोराने आणि झुळूक टाईपमध्ये वाहत आहेत. तर त्याचा प्रभाव जो आहे तो उद्यापासून हळूहळू कमी होणार आहे. आणि याचा प्रभाव जर जास्त राहिला तर उलट तर शेतकऱ्यांचा फायदा आहे.
हां.
तो फायदा कसा की वाऱ्यामुळं पाण्याचा थेंब आणि ढगांची निर्मिती होण्यास अडथळे येत असतात, त्यामुळे ही गोष्ट फायदेशीर राहते जास्त पाऊस झालेल्या ठिकाणावरती. जर वारे शांत झाले, पुन्हा गरमी झाली तर ओल फुलपं आहे, स्थानिक वातावरण तयार होण्याचे चान्सेस अजूनही आहेत. आणि या चक्रीय स्थितीनं गुजरातचं जरी नुकसान केलं असतं तर महाराष्ट्राचा फायदा केला आहे, कारण की जी मरणाची गरमी पडली होती त्यामध्ये कुठेतरी मोकळीक मिळाली आहे आणि वाऱ्यांमुळे जे स्थानिक वातावरण होतं त्याला अडथळे देखील येतात, त्यामुळे हे चार पाच दिवसाचा गॅप त्या कंडिशनमुळे मिळतोय.
ओके.